गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, उदीर मामा की, नहीं तो उनको गुस्सा आ जाएगा. माझं नाव अक्षय प्रभावती जनार्दन पाटील. आज डांस करना है नहीं, हाथ तो ऊपर करो, सर्वांचे हात वरती, सबके हात ऊपर. क्या बात. सर्वांना माहिती आहे काय करायचं, मी तुम्हाला असती असती सांगणार आहे. पूर्ण हा कार्यक्रम आपल्याला युट्यूबला पाहायला मिळेल. पुन्हा एकदा युट्यूब के ऊपर ये प्रोग्राम. अरे समजलं समजलं. पाच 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 पाच. भाभी भाभी पाच. अरे आओ, आओ, नहीं अरे हो गया पाच. आओ किधर आओ, आप कितने हो? बोलो ना, बोलो ना, बोलो नहीं. अरे भाभी, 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 ए भाभी, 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 ए बस बस. जो कोण पहिला मला, जो कोण मला पहिला निळ्या शाहीचा पेन, ब्लू कलर का पेन, ब्लू कलर का पेन, ब्लू कलर का पेन जो लेके आएगा वो विनर. चलो ढूंढो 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 ढूंढो. ब्लू कलर का पेन, ब्लू कलर का पेन जो पहला लेके आएगा वो विनर होगा. चलो जल्दी. बाबा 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 कोणत्याकडे? नाही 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 नाही. थांबा, गेलेच घरी आणायला, कोणतरी घरी गेले आणायला. तेव्हा गाड्या खोलल्या तिकडं. जा लवकर, तुम्ही पण गाड्या खोला लवकर. अरे चालेल चालेल, घरी जा पुन्हा. जा तिकडे पेनमध्ये पण जा, मार्केटला जा, मार्केटला. ए, आला की सांगा मला, मी तोपर्यंत बसतो. ए, जा लवकर, जा, बाबा, अरे जा तू लवकर, जा, जा. लवकर जा लवकर. अरे, कोण? तिकडे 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 आला आला लवकर बाबू. सगळी बिल्डिंग हलली, सगळी बिल्डिंग. वन, ताई थांबा, टू, टाइम संपत आलाय. दहा, नऊ, आठ, सात, सावकाश, सहा, पाच, चार, तीन, वेळ संपली. पहिला तीन महिना मी चाललो इथून.
आणि हेरंब नावाचा कोण व्यक्ती आहे इथे? बाल आहे कोण, त्याला उचलून माझ्याकडे आणायचं आहे. हेरंब नाव कोणाचं आहे? हेरंब, हेरंबला उचलून आणा माझ्याकडं, आणा उचलून. वा वा, हेरंब आले. हेरंबने स्वप्नात पण बघितलं नसेल मला कोण आधी. हेरंब काय रे बाबा घाबरला?
तिरंगी झेंड्याला सुदर्शन चक्राची खूण, किरण रावांचं नाव घेते कोठेकरांची सून.
ए, ओके, लक्ष असू द्या, लक्ष असू द्या. पीछे, आगे, आगे, हाँ, आगे, पीछे, आगे, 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 पीछे, पीछे. ए, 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 भाभी, ए, भाभी को पकड़ो, भाभी को पकड़ो, भाभी को पकड़ो, भाभी, पीछे, आगे, पीछे, आगे, पीछे, पीछे, आगे, आगे.
लालमणी तोडले, काळेमणी जोडले, मयूररावांसाठी आई वडील सोडले.
मयूरराव आले. या शाबास. बाबा बाबा बाबा, आस्ती आस्ती आस्ती. भाभी मुंडी हिलाव, भाभी मुंडी हिलाव, भाभी मुंडी हिलाव, हिलाव, भाभी मुंडी हिलाव. अरे, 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 भाभी, ए, हात नाही लावला, हात नाही, हात नाही, मुंडी हिलाव, भाभी मुंडी हिलाव, भाभी मुंडी हिलाव, मुंडी हिलाव. ताई, बॉल ज्यांचा सुटलाय तरी बाजूला. हा, ओके ओके ओके. हात हात तुम्ही, हात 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 तुम्ही सावकाश. बॉल सुटता कामा नाही. हे टाळ्या टाळ्या झाल्या पाहिजे यांच्यासाठी, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या झाल्या पाहिजे. शाबास शाबास.
एकच विनर हा, एकच एकच विनर, एकच विनर. दुसरे पण आहेत ना.
त्या ग्रुप मधला दोन आपला किती ताई हो बाजूला, ताई बाजूला, सावकाश, ताई बाजूला व्हा, ताई बाजूला व्हा. ओके ताई सावकाश. ए आहे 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 ताई आहे, हात तुम्ही हात. हो थांबा मी एकच. ताई तुम्हाला फक्त कंप्लीट करायचंय, तुम्ही विनर आहात, कंप्लीट करायचंय, सावकाश व्हा, घाई नाही, कंप्लीट करायचंय.
उठा, उठा, उठा. काही थांबा का? वा, क्या बात! याला क्लोजअप मध्ये घ्या. हो, आई डान्स, क्या बात, डान्स. ये. ए, ए, टाळ्या झाल्या पाहिजे सर्वांनी, जोरदार टाळ्या, सर्वांच्या टाळ्या. हे, क्या बात! हे, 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 क्या बात! हे, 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 क्या बात! वा, ए, बस. बस, या, ये. वाव. एका म्हणजे काही रिटर्न कंपल्सरी, रिटर्न कंपल्सरी. उलटा द्यायचा, उलटा. काही तेवढ्या कशाला जाता? ही लाईन, ही लाईन आहे, ही लाईन आहे, इथून रिटर्न द्या तुम्ही. बस. मोठ्या गोयांचा जय जयकार, जय जयकार, जय जयकार, जय जयकार, जय जयकार. चल लवकर. जय जयकार, जय जयकार, जय जयकार, जय जयकार, जय जयकार. पहिल्यांदाच ताई थांबा. जपान, जपानवरून आला. एक. हा. हा. तुम्ही मदत करा, मदत करा त्याला, मदत करा सांगायला. तुम्ही मदत करा सांगायला, तुम्ही मदत करा सांगायला. विनर आहे, विनर आहे. ताई तुमचे झाले सात. ताई तुझे झाले सात. ताई तुमचे झाले, ताई तुमचे झाले नऊ. ताई आहेत आजच्या विनर. एकदा ताईंसाठी जोरदार टाळ्या होत्या. होम मिनिस्टर खेड पैठणीचा आणि सोला अन्नदाता. तर ताई, आपण अ, माताईंना इथे सन्मानित करायचं आहे. पदरावरती जरतारीचा मोर नाच राहावा आणि संसारातून वेल काढून खेळ खेळूया नवा. Homeminister. बस बस बस.
स्वराज्याची कादंबरी वाचत होते पाने उलटून, किरण रावांचं नाव घेते होम मिनिस्टरची साडी जिंकून.
क्या बात! ताई थांबा, दादा घेऊ द्या. दादा पण घेते. दादा घ्या, तुम्ही घ्या. येते येते, मला माहिती आहे, समजते सगळं. भाजी भाजी मेथीची, पल्लवी माझ्या प्रीतीची. वा, सालाबाद प्रमाणे आहे.
अक्षय पाटील दादा यांचा सत्कार करत आहोत. सगळ्यांनी टाळ्या वाजवा. पडला. या कार्यक्रमाला रंगत आणणारे आणि प्रत्येक सादरीकरणात एकमेकाशी जोडून ठेवणारे आपले अँकर म्हणजेच अक्षय दादा पाटील भाऊ <laughs> यांचे विशेष विशेष आभार आणि यांच्या टीमचे विशेष आभार. त्यांच्या मनमोकळ्या कष्टाने, शब्दाने, आकर्षक शैलीने आणि सुंदर सादरीकरणामुळे संपूर्ण कार्यक्रम अधिकच जुळून उजळून निघाला. त्यांनी प्रत्येक क्षणाला जोश, विनोद आणि भावनांनी भरून काढला. त्यामुळे प्रेक्षकांनी कार्यक्रमाचा आनंद लुटला.